मित्र हो नमस्कार. एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्र हो, महाराष्ट्राच्या राजकारणात एक विचित्र पण महत्त्वाचा प्रश्न अनेकांच्या मनात उभा आहे. तो प्रश्न असा आहे की ज्यांच्याकडे फार मोठा मतदार वर्ग नाही, सत्ता नाही, आमदाराची फौज नाही, तरीही विधानसभा लोकसभेपासून ते अगदी नगरपरिषद ग्रामपंचायत निवडणुकांपर्यंत कोणतीही निवडणूक आली की सगळे मोठे राजकीय पक्ष एकाच दारात येऊन उभे राहतात. थोडक्यात सांगायचं झालं तर रांगेत उभे राहतात. तर हे कसं काय आणि कोणता असा पक्ष आहे ज्याच्या रांगेत एवढे राजकीय पक्ष गर्दी करतात? होय, आपण बोलतोय वंचित बहुजन आघाडीच्या संदर्भात. नेमकं असं काय आहे वंचितकडे की ज्या पक्षाच्या दारात, ज्या आघाडीच्या दारात एवढे राजकीय पक्ष घुटमळत राहतात? मतदार कमी असूनही वंचितचं राजकीय वजन इतकं जड का ठरतं? मोठ्या पक्षांची गणितं वंचितशिवाय अपुरी का पडतात? या व्हिडिओत आपण उलगडा करणार आहोत वंचित बहुजन आघाडीची खरी ताकद आणि सत्ता नसतानाही सत्ता हलवण्याची राजकीय रणनीती या विषयाबद्दल. तर व्हिडिओला मित्रांनो सुरुवात करूया. तुम्ही पाहायला गेलात तर वंचित बहुजन आघाडीकडे कोणत्याही स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सुद्धा सत्ता नाही. सांगायचं झालं तर एखादी ग्रामपंचायत त्यांच्याकडे असू शकते आणि अलीकडेच झालेल्या नगरपंचायत नगरपरिषद निवडणुकांमध्ये 2-4 ठिकाणी त्यांना मिळालेले मतं आणि विजयी झालेले त्यांचे नगरसेवक, एवढीच काय ती वंचित बहुजन आघाडीची राजकीय ताकद. तरीसुद्धा या पक्षाला एक खूप मोठं डिमांड निवडणुका झाली की येतं. तर ते काय येतं ते आपण जाणून घेऊया. मित्र हो, महानगरपालिकेच्या निवडणुका आता जवळ आल्यात, त्यामुळे जो तो पक्ष त्यांची राजकीय मोळी बांधायला, राजकीय गणितं मांडायला सुरुवात करतोय. तुम्हाला माहिती असेल, अलीकडेच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये महत्त्वाचं स्थान असलेलं ठाकरे कुटुंबातली दोन बंधू एकत्र आले, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे. त्यानंतर महाविकास आघाडी तुटल्यात जमा झाली, विशेष करून उद्धव सेना महाविकास आघाडीतून बाहेर पडल्यात जमा झाली. त्यानंतर काँग्रेस आणि शरद पवार गट एकत्र येण्याची एक संधी निर्माण झाली. असं असलं तरीसुद्धा ही जी दोन पक्षातली बोलणी आहेत ती अजून तरी मूर्त स्वरूपात आलेली नाहीत. अशावेळी काँग्रेसनं स्वबळावर लढायचं झालं तर जोडीला कोणीतरी असावं म्हणून वंचित बहुजन आघाडीकडे खेटे घालायला सुरुवात केली आणि त्यानंतर राजकीय वर्तुळात अशी चर्चा सुरू झाली की राजकीय ताकद कमी असतानासुद्धा वंचित बहुजन आघाडीकडे असं काय आहे की जेणेकरून काही राजकीय पक्ष या वंचित बहुजन आघाडीच्या कायम अंगचटीला जातात. मित्र हो, तुम्हाला माहिती असेल महानगरपालिका, नगर परिषद किंवा नगरपंचायत या निवडणुका ज्या असतात त्या छोट्या पातळीवर लढल्या जातात. या कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात. आता अलीकडच्या काळामध्ये नगराध्यक्षपद असेल, सभापतीपद असेल, हे आमदार त्यांच्या नातेवाईकाला, विशेष करून आपल्या कुटुंबातील एका सदस्याला जरी देत असले तरीसुद्धा या निवडणुका या कार्यकर्त्यांच्या निवडणुका मानल्या जातात. कार्यकर्त्यांना त्याच्यात वेगवेगळी पदं मिळवून देणं हा याच्यासाठी जो तो प्रयत्न करतो की जेणेकरून मोठ्या निवडणुकांमध्ये हे कार्यकर्ते खुश राहतील, कामाला लागतील. या काळामध्ये पाहायला गेलं तर ज्याचे कार्यकर्ते जास्त त्याचा निवडणुकीवर होल्ड जास्त. वंचित बहुजन आघाडीकडे सध्या तरी पाहिलं तर कार्यकर्त्यांची फार मोठी फौज नाही, पण तळागाळापर्यंत विचार पोहोचलेला हा पक्ष आहे. भलेही ते तळागाळातले विचार किती लोक मानणारे आहेत हा विषय वेगळा, पण त्यांचे विचार, त्यांची भूमिका ही तळागाळापर्यंत पोहोचलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्यांना आपण वंचित असं म्हणतो तर त्यांच्या नावेच या पक्षाचं नाव असल्यामुळे त्यांना असं वाटतं की हा पक्ष आपला आहे. तरीसुद्धा या वंचित लोकांची सुद्धा मतं वंचित बहुजन आघाडीला किती पडतात हा भाग वेगळा. परंतु जो पक्ष वंचित बहुजन आघाडीला सोबत घेतो त्या पक्षाला त्याची इमेज सुधारण्याची संधी मिळते की आम्ही वंचित घटकांना न्याय देण्यासाठी आम्ही वंचित घटकाला इतका न्याय देतो की वंचित बहुजन आघाडीला सुद्धा आम्ही आपलंसं केलं आहे. हा त्यांच्या प्रचाराचा एक मुद्दा ठरतो. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे वंचित बहुजन आघाडीकडे फार मोठा मतदार वर्ग नसला तर या छोट्या छोट्या निवडणुकांमध्ये हा घटक जो आहे तो उपद्रव मूल्य वाढवतो. याच्यासाठी की तुम्ही बघत असाल की महानगरपालिकेच्या निवडणुकींमध्ये सुद्धा आता एखाद्याचं मताधिक्य हे किती असू शकतं, तर एक धरून चला महानगरपालिकेमध्ये ते 7-8 हजारच्या फरकानं एखादा उमेदवार निवडून येत असेल, पण तरीसुद्धा या वंचित बहुजन आघाडीकडे पाहिलं की तुम्हाला असं लक्षात येईल, वंचित बहुजन आघाडीकडे जो मतदार वर्ग आहे, त्यांचा कार्यकर्ता वर्ग आहे, त्यांच्याकडे एवढी ताकद जरूर आहे की ते निकाल बदलू शकतात. म्हणजे ते ज्यांच्याबरोबर राहतील तो किंग ठरेल, अशी ताकद या वंचित बहुजन आघाडीकडे आहे. याचा अर्थ असा की जे काय त्यांचे 4-5 हजार मतदार आहेत ते मतदानाची बाजू, मतदानानंतरचा निवडणुकीचा लागणारा निकाल हे बदलवू शकतात, एवढी त्यांच्याकडे ताकद निश्चित आहे. त्यामुळे होतं असं की या वंचित बहुजन आघाडीला जर घेतलं, तुम्हाला माहिती नसेल मित्रांनो, पण तुमच्याकडे तुमच्या पाठीशी एक गट्टा जर 101 मतं असतील तरी तुम्हाला राजकारणात खूप मोठं स्थान निर्माण करता येऊ शकतं. हे तुम्हाला या गोष्टी माहिती नसतात. तुम्ही एखाद्या गावचे लोकनियुक्त सरपंच वगैरे झाला तर तुमच्याकडे अक्षरशः ह्या छोट्या छोट्या निवडणुकांमध्ये राजकीय पक्षांची रीग लागते. का लागते? तुम्हाला एकदा भेटलं, तुम्हाला काहीतरी दिलं, तुमची हौस भागवली, तुमचे गरजा भागवल्या की एक गट्टा 100 लोकं मिळतात त्यांना, एक गट्टा 100 लोकं मिळतात. ती लोकं बाहेर फिरून मिळवण्यापेक्षा तुमच्याकडे एकट्याकडे जाऊन ती मिळवणं राजकीय पक्षांना खूप सोपं असतं. आणि महत्त्वाचं म्हणजे बाहेर फिरून मिळवण्यापेक्षा, बाहेर फिरून मिळवायचं म्हटलं तर प्रत्येकापर्यंत काही ना काही त्यांना लाभ द्यावा लागतो. निवडणुकीत मतदान करण्यासाठी काहीतरी प्रलोभनं द्यावी लागतात. ही प्रलोभनं देऊनसुद्धा ते विश्वासार्ह असतीलच असं नाही, ते आपल्याला मतदान देतीलच असं नाही. त्यामुळे होतं असं की ते पैसे तर सगळ्यांकडूनच घेतात. तुम्हाला एक माहितीसाठी सांगतो मित्रांनो, जळगाव जिल्ह्यामध्ये ज्या नगर परिषद नगरपंचायतीच्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमध्ये एका मतदाराला म्हणजे एक भुसावळ किंवा मुक्ताईनगर ह्या ठिकाणी एकेका मतदाराला एकेका राजकीय म्हणजे भाजपसारख्या पक्षाकडून 3-3, 4-4 हजार रुपये वाटले गेले. विरोधी पक्षाकडून तुला 1-1, 1.5-1.5 हजार रुपये वाटले गेले. त्याशिवाय हे मतदारच बाहेर पडत नाही मतदान करण्यासाठी. तर मला सांगा, दोन राजकीय पक्षाकडून थोडी थोडी वेगवेगळी अमाऊंट आली तर तो जो मतदार आहे तो कोणाला तरी एखादा मतदान करेल, किंवा एखादा मतदार असेल तर तिथे दोन मतदानाचे अधिकार होते निवडणुकीमध्ये मतदार नगर परिषदेच्या, तर तिथे दोन वेगवेगळ्या उमेदवाराला मतदान करून त्या दोघांनाही खुश करण्याचा प्रयत्न करेल. या सगळ्या ज्या गोष्टी आहेत मित्रांनो, त्या पाहिल्यावर असं कळतं तुम्हाला की या सगळ्यांपर्यंत पोहोचणं खूप कठीण गोष्ट असते. महानगरपालिकेचा विषय जर तुम्ही घेतला तर महानगरपालिकेचे वॉर्ड एवढे असतात की त्या प्रत्येकापर्यंत पोहोचणं हे अवघड गोष्ट होऊन जाते. परत जेव्हा राजकीय पक्षाचे नेते येतात तेव्हा त्या सभेची तयारी करणं, त्याच्यासाठी त्यावेळी आपण काय म्हणतात ते मोठं क्राऊड जमा करणं, ह्या सगळ्या गोष्टीचं त्याच्यासाठी वेगळी मेहनत लागते. त्याच्यासाठी 2-3 दिवस तयारी करावी लागते. कारण क्राऊड जर फेल झाली, एखादी सभा फेल झाली की त्याचा विपरीत परिणाम मतदारांच्या मानसिकतेवर होतो आणि सभेची गणितं बिघडू शकतात. ही तुम्हाला गणित याच्यासाठी सांगितली की हे तुम्हाला पाहिल्यावर असं कळेल की एक गठ्ठा मतं ज्याच्याकडे आहेत त्यांच्याकडे अशी कार्यकर्त्यांची प्रामाणिक फौज आहे, त्यांचं उपद्रव मूल्य हे प्रामाणिक ह्याच्यात सांगायचं झालं राजकीय भाषेमध्ये तर प्रचंड प्रमाणात वाढतं. ते वाढत असल्यामुळे दुसरीकडे उपद्रव मूल्य वाढलं की राजकारणात त्याचं फार मोठं स्थान असतं. तो कुठल्या सत्तेत राहून या गोष्टी भागत नाही, पण भलेही तुम्हाला सत्तेत मोठं मानाचं स्थान मिळेल की नाही माहिती नाही, तुम्ही सत्ताधारी व्हाल की नाही माहीत नाही, पण तुमची चूल पेटेल, तुम्हाला इतर कुठे करिअरची संधी शोधण्याची गरज भासणार नाही, एवढं मात्र खात्री यामुळे आपण देऊ शकतो. 5 वर्षातून येणारी ही निवडणूक, आणि तुम्हाला माहिती असेल कुठे ना कुठे काही ना काही निवडणुका हे होतच राहतात. आता कोरोनामुळे लांबलेल्या आहेत त्या निवडणुका, पण तो काळ जर सोडला 5 वर्षे कधी स्थानिक स्वराज्य संस्थाच एवढ्या आहेत त्यांच्या निवडणुका असतात, कधी विविध कार्यकारी सोसायटींच्या निवडणुका होतात, ज्याला विदर्भ, मराठवाडा, खानदेश ह्या भागात खूप मोठं स्थान आहे, त्यांना खूप मोठं त्याच्यात पॉवर आहे, खूप मोठे तिथे महत्त्व आहे. अशा ठिकाणी पण सत्ता आपली स्थापन करणं ह्या गोष्टी महत्त्वाच्या ठरतात. विद्यार्थी परिषद, विद्यार्थी सेना त्यांच्या निवडणुका, कॉलेजच्या GS पदाच्या निवडणुका, ह्याच्यातसुद्धा अलीकडे राजकारण शिरलेलं आहे. हे सगळं तुम्ही पाहिलात तर अशा तुमच्या एक गठ्ठा मतदान असते किंवा एक गठ्ठा कार्यकर्त्यांची जर फौज असेल तर तुमचं उपद्रव मूल्य हे कायमस्वरूपी राहतं, तुमचं ते उपद्रव मूल्य वाढतं. त्याच्यासाठी एक प्रकाश आंबेडकरांचा अनेक वर्षाचा तुम्ही भूमिका बघितलात ना, तर ते कोणाबरोबरही जात नाहीत, कोणालाही पाठिंबा जाहीर करीत नाही. तुम्ही बघू शकता विधानसभा असेल, लोकसभा असेल, त्यांनी फक्त उपद्रव मूल्य वाढवलं त्यांचं. मध्ये मध्येच ते काहीतरी बोलत बसतात की आम्ही काँग्रेसबरोबर जाणार नाही, कोणातरी काही त्यांनी बोलवलेलं असो की नसो ते नंतरचे विषय. आता काँग्रेस त्यांच्या घरामध्ये लोटांगण घालते ते सोडून द्या, पण अलीकडे ते बोलवत की नको, पण ते मुद्दाम सांगून देतात की आम्ही कोणाबरोबर जाणार नाही, आम्ही स्वतंत्र लढणार, आम्ही असं करणार तसं करणार. त्यातलं काहीच ते करीत नाहीत. बघायला गेलं तर विधानसभा बघितलं असेल तुम्ही, लढवली नाही त्यांनी, लोकसभा निवडणूक लढवली नाही, तर ते असं काहीतरी बोलत बसतात आणि स्वतःचं चर्चेत राहणं, निवडणुका आल्या की चर्चेत राहणं हे ते करत असतात. बाकी ते 5 वर्ष कुठे जातात हे त्यांचं त्यांना माहिती. आणि महत्त्वाचं म्हणजे ते बाबासाहेब आंबेडकर यांचे वारसदार असल्यामुळे त्यांना या निवडणुकीत फार महत्त्व येतं. त्यांच्या आडनावाचा खूप मोठा फायदा या निवडणुकीत उचलण्याचा राजकीय पक्ष प्रयत्न करतात. ही खरी त्यामागची मित्रांनो गोम आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.